श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, तुम्हाला माहीत आहे का, घरात रोज जाळलेला एक छोटासा कापूर नकारात्मक ऊर्जा दूर करू शकतो, पैशाची अडचण कमी करू शकतो, घरातील भांडणं, आजारपण, तणाव कमी करू शकतो. पण अट एकच, कापूर योग्य पद्धतीने वापरला पाहिजे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कापूर म्हणजे काय, वास्तुदोष दूर करण्यासाठी कापूर कसा वापरायचा, कोणत्या दिवशी कुठे किती कापूर जाळायचा आणि सर्वात महत्त्वाचं, कोणती चूक अजिबात करू नये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक, कापूर म्हणजे काय? कापूर म्हणजे फक्त पूजा करण्याची वस्तू नाही. कापूर हे नैसर्गिक शुद्धीकरण करणारे द्रव्य आहे. तो हवेतील जंतू नष्ट करतो, वातावरण शुद्ध करतो. वास्तुशास्त्रानुसार कापूर जाळल्यावर निर्माण होणारी ऊर्जा नकारात्मक शक्तींना बाहेर ढकलते, सकारात्मक स्पंदन वाढवते. म्हणूनच प्राचीन काळापासून देवपूजा, हवन, आरती यामध्ये कापूर वापरला जातो. दोन, घरात रोज कापूर का जाळावा? जर तुमच्या घरात सतत भांडणं, आर्थिक अडचणी, आजारपण, झोप न लागणे, मन अस्वस्थ राहणे असेल तर हा उपाय जरूर करा. पद्धत: रोज संध्याकाळी सूर्यास्तानंतर शुद्ध कापूर, भीमसेनी कापूर छोट्या वाटीत किंवा कापूरदाणीमध्ये जाळा. घराच्या मध्यभागी किंवा देवघरात फक्त तीन ते पाच मिनिटे, पण त्या याचा परिणाम खूप खोलवर होतो. तीन, वास्तुदोष निवारण्यासाठी कापूर वापरण्याचे सात प्रभावी उपाय. एक, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी. घरात जड वाटत वाटतं का? कुठे गेली तर परत आल्यावर मन अस्वस्थ होतं का? उपाय: रविवारी किंवा अमावस्येला कापूर प्लस लवंग प्लस धूप संपूर्ण घरात धूर फिरवा. हा उपाय आठवड्यातून एक वेळा करा. दोन, आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी. मेहनत करा पण पैसा टिकत नाही. उपाय: शुक्रवार कापूर, एक चिमूटभर हळद देवघरात जाळा. लक्ष्मी मंत्र किंवा फक्त ओम श्री महालक्ष्मी महा म्हणा. हा उपाय श्रद्धेने करा, अपेक्षेने नाही. तीन, घरातील भांडणं, क्लेश कमी करण्यासाठी. घरात घरात सतत भांडणं होत असतील, घरात नकारात्मक ऊर्जा साचलेली असते. एक, संध्याकाळी सूर्यास्तानंतर मातीच्या दिव्यात एक छोटासा कापराचा तुकडा, तूप घराच्या मध्यभागी जाळा. कसं काम करतं? मध्यभागातून ऊर्जा सगळीकडे पसरते. भांडणाची तीव्रता हळूहळू कमी होते. घरात बोलाचालीत कडवटपणा वाढला असेल. दोन. उपाय. रात्री झोपण्यापूर्वी कापूर जाळून घराच्या उत्तर पूर्व ईशान्य कोपऱ्यात ठेवा. सात दिवसात फरक जाणवतो. चार. वाईट नजर, बाह्य दोषासाठी उपाय. कापूर आणि मीठ छोट्या वाटीत बेडरूम किंवा हॉलमध्ये ठेवा. दर सात दिवसांनी बदल करा. हा कापूर पूजा करू नका, फेकून द्या. पाच. आजारी व्यक्तीसाठी कापूर उपाय. सतत आजारपण म्हणजे केवळ शरीर नाही, ऊर्जा देखील कमजोर असते. उपाय. कापूर जाळून रुग्णांच्या खोलीत दोन ते तीन मिनटं धूर फिरवा, सकाळी किंवा संध्याकाळी. मन शांतीसाठी अतिशय उपयुक्त. सहा. नवीन घर, दुकान, ऑफिससाठी उपाय. प्रवेशापूर्वी सर्व कोपऱ्यात धूर फिरवा, नवीन सुरुवात शुभ होते. सात. कापूर पाण्यात टाकून वापरणे. उपाय. रात्री झोपताना कापूर पाण्यात टाकून बेडजवळ ठेवा. सकाळी ते पाणी सिंकमध्ये सोडा. नकारात्मक स्वप्न, भीती, तणाव कमी होतो. चार. कापूर वातावरणा वापरताना होणाऱ्या मोठ्या चुका. सुगंधी केमिकल कापूर वापरू नका. प्लास्टिकमध्ये जाळू नका. कापूर जाळताना मोबाईल स्क्रोल करू नका. रागात, चिडचिडीत मन व्यवस्थित शिस्तीत करू नका. कापूर श्रद्धेने वापरा, अंधश्रद्धेने नाही. मैत्रिणींनो, कापूर चमत्कार करत नाही, पण तो आपली ऊर्जा बदलतो आणि ऊर्जा बदलली की विचार बदलतात, वागणूक बदलते आणि जीवन हळूहळू बदलते. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.